उदगीर नगर परिषदेचे निष्क्रिय मुख्याधिकारी यांना दिला बांगड्यांचा आहेर, लष्कर भीमाचे आंदोलन. उदगीर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांच्या दालनामध्ये जाऊन त्यांना निवेदनासोबत बांगड्यांचा आहेर देण्यात आलाय. गेल्या चार दिवसापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर लोकप्रतिनिधींनी दिलेल्या वचनानुसार अशोक स्तंभ उभा करा, तसेच विश्वशांती बुद्ध विहारच्या निकृष्ट कामाची चौकशी करून गुत्तेदार व अधिकाऱ्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करा, यासाठी अभियान प्रमुख संजय कुमार व सोनू आदर्श पिंपरे व त्यांचे सहकारी आमरण उपोषण करत आहेत. उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत असून आंदोलन करताना उपचारासाठी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले आहे. तर आवाहन प्रमुख संजय कुमार यांच्या छातीत दुखू लागल्यामुळे त्यांना डॉक्टरांनी तपासून उपोषण सोडण्याचा सल्ला दिला आहे. मात्र ते त्यांच्या उपोषणावर ठाम राहिले आहेत. नगरपालिका प्रशासन लोकप्रतिनिधी बग्याची भूमिका घेत असून संविधानिक मार्गाने बसलेल्या त्या खुर्चीवर ते निष्क्रियतेचे दर्शन देत आहेत. म्हणून आज मानवाधिकार कार्यकर्ते नितीन एकुर्गेकर यांच्या नेतृत्वाखाली न्याय द्या अन्यथा बांगड्या भरा असे म्हणत आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत मुख्याधिकारी यांच्या दालनामध्ये त्यांना निवेदन देऊन बांगड्यांचा आहेर देण्यात आला. आजच्या आज तात्काळ निर्णय घ्या, अन्यथा उद्या येणाऱ्या काळात परिणाम गंभीर असतील. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे समाजात प्रचंड असंतोष निर्माण झाला असून परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये यासाठी तात्काळ निर्णय घ्यावा अशी सूचनाही मुख्याधिकाऱ्याला यावेळी करण्यात आली. मानवाधिकार कार्यकर्ते नितीन एकुर्गेकर, लष्कर ए भीमा संघटनेचे तालुका अध्यक्ष सुशील मादळे, शहराध्यक्ष आशिष कोकणे, तालुका उपाध्यक्ष विक्रांत काळे, विकी काळे, कार्तिक कांबळे, वैभव गायकवाड इत्यादी लष्कर ए भीमा संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. निर्णय नाही झाल्यास लष्कर ए भीमा आपल्या स्टाईलने आंदोलन करणार असल्याचे यावेळी पदाधिकारी यांनी सांगितलंय. Nitin Bansode, Ekmat digital, Udgir, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.